नमस्कार, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आजच सॅलरी माझी झाली आहे, तर आई बोलली की खरेदी करायला जाऊया. तर त्यासाठी आता आम्ही निघणार आहोत DMartला जायला. तर आम्ही काय काय खरेदी करतो ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेनच. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग एन्जॉय करा. चला तर मग आपण निघूया DMartला जायला. तर पाहू शकता तुम्ही, माझ्या आईची तयारी चालू आहे. तर ती पण आता तयारी करते. सो आता आम्ही निघणार आहोत थोड्या वेळातच. तर इकडे चहा माझी आलेली आहे. सो आता मी चहा घेईन आणि निघेन. मी तर कोरी चहा पितो, तुम्ही बघू शकता. कोऱ्या चहाचे खूप काही फायदे असतात आणि आम्हाला पण आता कोरी चहा आवडते, तर सर्व आम्ही घरी कोरी चहाच पितो. तर आई आणि मी आता निघालो आहे, तुम्ही बघू शकता. सो कांजूरमार्गच्या DMartमध्ये आम्ही जाणार आहे आता. तर बाहेर आता जाऊ गेटजवळ, तिकडून मग ऑटो पकडू. तर मी आईला विचारतो तिला काय काय घ्यायचं आहे. काय काय घेणार आहे आई?
तूर डाळ, साखर.
आई सांगते डाळ वगैरे, साखर वगैरे, तेल वगैरे, सर्व जे घरगुती आपल्याला सामान लागतं ते सर्व आम्ही घ्यायसाठी चाललो आता.
घरातलं सामान, किराणा सामान, किराणा सामान लागेल ते घेतो.
तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हा कॉलनीच्या आजूबाजूचा परिसर आहे. इकडून आता जसं बाहेर जाऊ, बाहेर ऑटोवाले उभेच असतात. सो तिकडून आम्ही ऑटो घेऊ आणि मग निघू. तर रिक्षामध्ये आम्ही बसलो आहे. रिक्षा आलेलीच होती आतमध्ये कॉलनीमध्ये. रिक्षा आम्ही घेतली, आम्ही निघालो आहे. बघू शकता DMart जवळ आम्ही आलो आहे. तर आता आम्ही एंट्री करू. आई आता इकडे बिस्किट घेते. सो तिने माझा फेवरेट आहे मारी बिस्किट, ते तर तिने घेतलं आहे. आईने इकडे तेल घेतलं आहे.
त्याच्यावरती बघ काहीतरी 40 काहीतरी काहीतरी असतात लिहिलेलं.
काय
काहीतरी असतं ते चांगलं तेल असतं.
40 काय
ते काहीतरी लिहिलेलं असतं रे. चांगलं असतं ते.
80 लिहिलेलं आता काय नाही.
सफोला आहे ना हे? कितीला आहे बरं?
चपोलाच आहे.
कितीला आहे?
151ला आहे लिहिलेलं आहे ना इकडे, 1 लिटर 151. नारळ सध्या तर खूप महाग नारळ भेटतात. आता इकडे आई नारळ बघते.
40 रुपये नारळ आहे. नारळ खूपच महाग आहेत. बाहेर पण हाच रेट आहे, पण बाहेर साईज जरा छोटी भेटते. ही साईज तुम्ही बघू शकता, साईज खूप मोठी आहे. आई किती नारळ घेणार आहेस?
5 घेणार.
5 नारळ घेणार आहे आई. सो आत्तापर्यंत आम्ही एवढी शॉपिंग केली आहे. आता पुढे आम्ही बघू काय काय घेतो ते. शॉपिंग आमची झालेली आहे. आतमध्ये काय व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हते म्हणून मी काय जास्त शूट केलं नाही. घरी जाऊन मी तुम्हाला दाखवेन मी काय काय शॉपिंग केली आहे ती. चला तर मग बघू आता. मी तुम्हाला दाखवतो आता आम्ही काय काय शॉपिंग केली आहे. ही एक डिश घेतली आम्ही. सो त्याचबरोबर आईने हा डार्क फॅन्टसी घेतला आहे. त्याच्यानंतर हे किचनमध्ये यूज करण्यासाठी आईने रुमाल्स घेतला आहे. हे मी टी शर्ट घेतलं आहे स्वतःसाठी. जास्त तर मी कधी जात नाही DMartला, आई एकटीच जाते किंवा वडील जातात. तर मी कधी गेलो तर मग एखादं टी शर्ट मला आवडलं तर मग मी घेतो. सो एक मी टी शर्ट घेतलं आहे. आणि हे तेल, सर्व बिस्किटचे पुडे, नारळ, लोणचं घेतलं आहे, हे सर्व आम्ही घेतलं आहे. आणि इंटरेस्टिंग म्हणजे एक फ्लॉवर पॉटसुद्धा घेतलं आहे ह्यावेळी आम्ही. तर मित्रांनो, हा होता असा आजचा छोटासा ब्लॉग. तर सॅलरी झाली तर आई बोलली की आपण जाऊन येऊया DMartला. आणि असं पण माझी नाईट शिफ्ट होती तर माझ्याकडे सुद्धा टाईम होता नाही, तर मग मी जात नाही कधी असं DMartला. तर आज आईसोबत गेलो. आणि मुख्य म्हणजे आता शॉपिंग काय एवढी जास्त केली नाही, कारण की सॅलरी झाली म्हणून आपण ज्या गोष्टी आपल्याला ज्या लागतात मोजक्या तेवढ्याच आपण घेतल्या पाहिजे. उगाच विनाकारण कुठेही पैसे आपण जास्त असेच वाया नाही घातले पाहिजे. तसं जर आपण खूप काही गोष्टी असतात घेण्यासारख्या, पण आपण शक्यतो आपल्याला जेवढं लागेल तितकाच आपण खर्च केला पाहिजे. कारण की कोरोनासारखी स्थिती आलेली तेव्हा बघू शकता आपण पैशांची किती पैशांसाठी लोकांना किती त्रास सहन करावा लागला. सो माझं एवढंच सांगणं आहे की पैसे जपून वापरा, जेवढ्या गोष्टी लागतील त्याच गोष्टी खरेदी करा, विनाकारण वायफळ खर्च करू नका. सो तुम्ही जेवढे पैसे सेविंग कराल उद्या ते तुम्हालाच कामाला येणार आहेत. सो हे एवढंच मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगेन. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.